व बाळ पडल्याचे दिसताच तेथील लोकांनी मोठी आरडाओरड सुरू केली. बाळ पडले, बाळ पडले, बाळ पडले असा आरडाओरडा सुरू केला. आवाज कानी पडला तसे आम्हाला कळले की आमचे बाळच खाली पडले आहे. आमचा तर हृदयाचा ठोकाच थांबून गेला की एवढ्या 30-35 फुटावरून आता बाळ खाली पडलं, काय झालं असेल. अगदी आमचा हुंदका थांबून आला. अरे बापरे, स्वामी स्वामी करत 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 हे उद्गार तोंडामध्ये काढत काढत आम्ही स्वामी महाराजा. श्री स्वामी समर्थ. Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव आहे नाशिक येथून रमेश दादांचा. दादा सांगतात, सबसे बडा गुरु और सबसे बडा गुरु का ध्यास. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरूंचं स्थान हे खूप महत्त्वाचं असतं आणि गुरु करणं हेही खूप महत्त्वाचं असतं. तर असाच अनुभव ह्या दादांना आलेला आहे, तो अनुभव आपण ऐकूया. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. या तत्वानुसार समर्थ सेवेकऱ्यांना माझ्या नित्य जीवनामध्ये काय माझ्यासोबत अनुभूती मला आलेली आहेत ते मी सांगू इच्छितो. मलाही अनेक वेळा विविध प्रकारच्या अनुभूती आलेल्या आहेत आणि ह्या प्रत्येकाला येतातच. जो स्वामी सेवेकरी आहे, जो स्वामी सेवेत आहे, त्या प्रत्येकाला ह्या अनुभूती अवश्य येतातच असं ते दादा सांगत आहेत. असाच नुकताच माझ्यासोबत घडलेला एक हृदयस्पर्शी व थरारक अनुभव मी सांगू इच्छितो. मागील महिन्यात 16 मार्च गुरुवारी संध्याकाळ 6 वाजेची वेळ होती. मी व माझा मोठा मुलगा व पत्नी व लहान 1.5 वर्षाचा मुलगा असे घरामध्ये होतो. पत्नी मोठ्या मुलाचा अभ्यास घेत होती. बाळ जवळच खेळत होते. खेळता खेळता नजर चुकवून आमच्या नकळत बाळ आमच्या घराच्या हॉलला लागून असलेल्या ओपन टेरेसवर गेलं. बसण्यासाठी केलेल्या कडप्पा टेरेसच्या कठड्यास लागून आहे. कसल्या तरी आधाराने बाळ त्या कडप्प्यावर चढलं. तुळशीच्या कुंडीशी कदाचित खेळत असावे. तेवढ्यात त्याचा तोल जाऊन कठड्यावरून बाळ सरळ 30 ते 35 फूट तिसऱ्या मजल्यावरून बाळ खाली पडलं.
खाली जमिनीपासून 5 ते 6 फूट उंचीवर पक्ष्यांना दाणा पाणी देण्यासाठी एक लोखंडी पत्र्याचा ट्रे भिंतीत बसवलेला आहे. योगायोगाने बाळ त्याच छोट्याशा ट्रेमध्ये व त्याच ट्रेमधून पुन्हा खाली जमिनीवर पडले. खालील सदनिकेत सलाईन व्यावसायिकांचा गाळा आहे. पत्र्यांच्या ट्रेचा मोठा आवाज झाला व बाळ पडल्याचे दिसताच तेथील लोकांनी मोठी आरडाओरड सुरू केली. बाळ पडले, बाळ पडले, बाळ पडले असा आरडाओरडा सुरू केला. आवाज कानी पडला तसे आम्हाला कळले की आमचे बाळच खाली पडले आहे. आमचा तर हृदयाचा ठोकाच थांबून गेला की एवढ्या 30-35 फुटावरून आता बाळ खाली पडलं, काय झालं असेल. अगदी आमचा हुंदका थांबून आला. अरे बापरे, स्वामी स्वामी करत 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 हे उद्गार तोंडामध्ये काढत काढत आम्ही स्वामी महाराजांना स्मरण करत करत आम्ही त्या भीतीने पूर्ण अंगावर थरकाप आलेला होता, पण स्वामी नाम हे आमच्या मुखात चालू होतं आणि तसेच आम्ही तिघेही खाली पळालो. खाली जमिनीवर खडी खच होती, त्यावर बाळ पडले होते. एवढ्या उंचावरून पडल्यामुळे बाळ आधीच अस्वस्थ व कसेतरीच करीत होते आणि आश्चर्य म्हणजे त्याच्या शरीरावर एकही जखमेचा घाव ना रक्तस्राव. पत्नीने ए बाळ, बाळ, ये बाळ असे म्हणून त्याला हलवले. त्याच्या नाडीवर व कानात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करून महाराजांना व घरातील जो स्वामी महाराजांचा फोटो आहे, जो माझ्या गुरूंचा फोटो आहे, त्यांना विनंती करून त्याला विभूती लावली व तसेच आम्ही तात्काळ तसेच हॉस्पिटलला पळालो. डॉक्टरांनी बाळाला तपासले. त्याचे पल्स, हृदयाचे ठोके तर व्यवस्थित आहेत. अंगावर कुठेही जखम नाही, नाकातून कानातून रक्तस्राव नाही, उलटी नाही, तरी मेंदू, हृदय, आतडे यांना अंतर्गत रक्तस्राव आहे का याची तपासणी CT scan व MRIद्वारे करण्यात आले आणि करावी लागेल असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं. त्यावरूनच आम्हाला अचूक निदान कळणार असं डॉक्टर म्हणाले. आम्ही ताबडतोब जवळ असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो मठ आहे तिथं आम्ही संपर्क साधला. तिथून सांगण्यात आलं, बाळाला काही होणार नाही, मात्र त्याच्या सर्व तपासण्या करून घ्या.
2-3 तासाच्या सर्व प्रक्रियेत सर्व तपासण्या केल्या आणि त्या केल्या असता त्या सर्व नॉर्मल आल्या. बाळाचा मेंदू, हृदय, पोट, आतडे कुठेही काहीच नुकसान झालेलं नव्हतं, ना बाहेरून ना आतून. फक्त पायाच्या घोट्याजवळ किरकोळ मुक्कामार होता. तरी डॉक्टरांनी त्याच्या पुन्हा तपासणीसाठी आम्हाला सांगितले आणि त्याची पुन्हा तपासणी केली. त्यात देखील काही विशेष त्यांना आढळून आले नाही. डॉक्टरांना सुद्धा आश्चर्य वाटले की एवढ्या 30-35 फुटावरून हे पडलेलं बाळ, एवढ्या याच्यावरून उंचावरून पडल्यानंतर ह्या बाळाला खूप काहीतरी व्हायला पाहिजे होतं, पण तुमच्यावर काहीतरी कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वादच तुम्हाला मिळालेला आहे असं डॉक्टर सुद्धा म्हणाले. कारण आम्ही बघतोच म्हणे नेहमी छोट्या छोट्या अपघातातून खूप मोठं काही काही घडत असतं, पण हे बाळ अगदी फुलाप्रमाणे राहिलं. 1.5 वर्षाचं बाळ, तेही एवढ्या 35 फुटावरून पडल्यानंतर आश्चर्यकारकच आहेत आणि सर्व चमत्कारीच आहेत. सदर घटना 4-5 दिवसांनी आम्ही ज्या मठामध्ये फोन केला होता तिथं आम्ही सांगितली आणि त्यावेळेला तिथं सांगण्यात आलं की त्या बाळाला झेलण्यास साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजच आले होते आणि त्यांना यावंच लागलं होतं. कारण का तर तुमच्या घरात जो स्वामी समर्थ महाराजांचा असणारा जो नामस्मरणाचा जो धावा आहे त्याच अनुषंगाने स्वामी महाराजांना तिथं यावं लागलं. बाळाच्या पायास असणाऱ्या किरकोळ दुखापतीसाठी जे प्लास्टर लावले होते तेही आता निघाले आहे आणि बाळ आता पूर्ववत चालू फिरू पडू लागलेले आहेत. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी माझ्या लेकराला जे जीवदान दिलं त्याची मी कधीच परफेड करू शकणार नाही. पण हा स्वामी महाराजांचा मात्र एक हुन्नका देऊन मला सांगावंसं वाटतं की महाराज ज्या वेळेला तळमळतेने आपल्याला सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे अभिवचन जसं महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे त्या अभिवचनाची प्रचिती ही आपल्या प्रत्येक स्वामी सेवेकराला येते म्हणजे येतेच. म्हणून कधीही तुमच्या नामस्मरणामध्ये, तुमच्या सेवेमध्ये कधीही खंड पडू देऊ नका. जशी होईल तशी नित्यनियमाने तुमची सेवा करत राहा. सेवेकरी व्हा, नवीन सेवेकरी घडवत राहा. खूप हृदयस्पर्शी असा अनुभव ह्या दादांचा होता. सांगताना खरंच माझंही हृदय भरून आलं, कारण 30-35 फुटावरून एवढं 1.5 वर्षाचं बाळ अगदी फुलाप्रमाणे राहिलं, हे फक्त कोण करू शकतं तर आपले स्वामी महाराज. श्रोते हो, असेच जर छान अनुभव तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. केलेली सेवा इथंच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. पुन्हा नवीन एका कथेसोबत, अनुभवासोबत तुमच्यासोबत मी पुन्हा भेटेल. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.